डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सारे काही विजयासाठी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही निवडणुका होतात दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आणि मग त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी निवडून येतात आणि मग ज्या त्या स्तरावरचे आलेले लोकप्रतिनिधी आपला नेता मतदान घेऊन निवडतात. पूर्वी तो ग्रामपंचायतला निवडला जायचा. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, मुख्यमंत्री असेल किंवा देशाचा पंतप्रधान असेल, हे निवडून आलेले सदस्य आपला नेता निवडतात. अशी एक पद्धत आपल्याकडे लोकशाहीमध्ये रूढ झालेली आहे. मग हे निवडून आलेले लोक फुटू नयेत म्हणून जे काही केलं जातं त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सारे काही विजयासाठी. जसा जसा तुमचा अनुभव असेल तशी तशी ही वात्रटिका तुम्हाला मोठ्या प्रमाणावर कळत जाईल. कधी काढतात ट्रिपा सहली. तुमच्याही आसपासचे अनेक प्रकारचे सदस्य सहलीला गेलेले तुम्हाला नक्की माहिती असतील किंवा सहलीला नाही तर त्याच्या पुढच्या कडव्यात ओळीत जे आलंय तसे झालेले असतील. म्हणून कधी काढतात ट्रिपा, कधी कुठेतरी कोंडल्या जातात. कधी काढतात ट्रिपा, कधी कुठेतरी कोंडल्या जातात आणि फाटाफूट टाळण्यासाठीच मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात. फाटाफूट टाळण्यासाठीच मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात. मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात.
थेट गुवाहाटीपर्यंत गेल्याचा अनुभव तुम्हाला आहे, बालाजीला गेल्याचा अनुभव आहे की किंवा काही काही सदस्य महाबळेश्वरला सुद्धा सापडल्याचा तुमचा मोठा अनुभव आहे, हे वात्रटिकेला माहिती आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कधी काढतात ट्रिपा, कधी कुठेतरी कोंडल्या जातात निवडून आलेले सदस्य. कधी काढतात ट्रिपा, कधी कुठेतरी कोंडल्या जातात. फाटाफूट टाळण्यासाठीच मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात. फाटाफूट टाळण्यासाठीच मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात. मार्ग आणि आडमार्गही धुंडाळल्या जातात. मार्गापेक्षा आडमार्ग जास्त असतात हे नक्की तुम्हाला ठाऊक आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याची त्याची किंमत ज्याला त्याला द्यावी लागते. ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत ज्याची त्याची किंमत ज्याला त्याला द्यावी लागते आणि लिंबू आणि टिंबूची तर विशेष काळजी घ्यावी लागते. लिंबू आणि टिंबूची तर विशेष काळजी घ्यावी लागते, विशेष काळजी घ्यावी लागते. पक्षीय सदस्य गठ्ठ्यानं पकडता येतात, पण जे अपक्ष असतात, ज्यांना वात्रटिका लिंबू टिंबू असं म्हणते, त्यांची तर विशेष काळजी घ्यावी लागते. हे सांगणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, ज्याची त्याची किंमत ज्याला त्याला द्यावी लागते. ज्याची त्याची किंमत ज्याला त्याला द्यावी लागते. लिंबू आणि टिंबूची तर विशेष काळजी घ्यावी लागते. लिंबू आणि टिंबूची तर विशेष काळजी घ्यावी लागते, विशेष काळजी घ्यावी लागते. आणि एवढं सगळं केल्यानंतर मग कुणीतरी पंचायत समितीचा सभापती होतो, कुणीतरी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो, कुणीतरी राज्याचा मुख्यमंत्री होतो, कुणीतरी देशाचा पंतप्रधान होतो आणि शेवटी सांगितलं जातं हा विजय लोकशाहीचा आहे. खरी इथं जिंकलेली आहे ती लोकशाही. यावरतीच भाष्य करणार वात्रटिकेचं तिसरं, शेवटचं आणि पुढचं कडवं. फिल्डिंग टाईट लावूनही कुठेतरी माशी शिंकली जाते. फिल्डिंग टाईट लावूनही कुठेतरी माशी शिंकली जाते आणि एवढे सगळे केल्यानंतरच लोकशाही जिंकली जाते. एवढे सगळे केल्यानंतरच लोकशाही जिंकली जाते, लोकशाही जिंकली जाते. एखाद्या विशिष्ट पक्षाचे बहुमताने सदस्य निवडून आले तरीही त्या मुख्यमंत्री, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, पंचायत समिती सभापती किंवा देशाचा पंतप्रधान होईलच याची भारतात तरी गॅरंटी राहिलेली नाही. याचे पुरावे तुम्हाला ठाऊक आहेत. ते पुरावे न सांगता सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. फिल्डिंग टाईट लावूनही, फिल्डिंग टाईट लावूनही कुठेतरी माशी शिंकली जाते. फिल्डिंग टाईट लावूनही कुठेतरी माशी शिंकली जाते आणि एवढे सगळे केल्यानंतरच लोकशाही जिंकली जाते. एवढे सगळे केल्यानंतरच लोकशाही जिंकली जाते. लोकशाही जिंकली जाते. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सारे काही विजयासाठी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.